सर्वात प्रथम मी एक सांगू इच्छितो की पुणे महापालिकेने आपल्याला अवकारी चित्रपटासाठी खूप मदत केली. म्हणजे काही परमिशनसाठी वगैरे त्यांनी स्वतःहून विचारलं की नाही का तुम्हाला काय मदत हवी, त्यासाठी मी सगळ्यात पहिलं पुणे महानगरपालिकेच्या मनापासून धन्यवाद मानतो. आणि राहिला विषय पिक्चरचा, असा पिक्चर लाईफमध्ये मी पाहिल असं मला तरी वाटत नाही. पहिल्यांदा आजपर्यंत मी ला लहानपणापासून पिक्चर या क्षेत्राची आवड असल्यामुळं मी लहानपणापासून भरपूरसे पिक्चर पाहिलेत आजपर्यंत. पण या पिक्चरमध्ये पहिल्यांदा कोणीतरी एक आहे ना वेगळं काहीतरी मांडण्याचा प्रयत्न केला. याचे दिग्दर्शक आणि लेखक सी ए अरविंद भोसले यांनी समाजामध्ये पहिल्यांदा सा सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाला एकमेकांविषयी प्रेम कसे द्यायचं, एकमेकांचा आदर कसा करायचा हे या चित्रपटातनं त्यांनी समाजाला दाखवायचा प्रयत्न केला असेल. थोडक्यात म्हणजे सांगायचं झालं तर या पिक्चरमध्ये एक सफाई कामगार याचं मनोगत मांडण्यात आलेलं आहे. त्याचं धैर्य, त्याचं व्यक्तिगत, त्याचप्रमाणे त्याला कोणकोणत्या परिस्थितींना सामोरं जावं लागतं आणि त्याचबरोबर की नाही का ॲक्च्युली पाहायला गेलं तर समाजामध्ये घाण करणारा माणूस जर कोणी असेल तर तो समाज आहे. तरीही आपण त्या समोरच्या माणसाला एक कचरावाला म्हणून संब संबोधितो तर ते चुकीचं आहे. ॲक्च्युली कचरा आपण करतो, आपण त्यांना खूपच रिस्पेक्ट दिली पाहिजे. का तर ते आपल्यासाठी अपरात्री उठतात, आपण उठायच्या आधी रस्ता स्वच्छ करतात, आपल्या घरोखाली घराखाली कचरा घेण्यासाठी येतात. तर मला तरी वाटतं माझ्या मनापासून की आपण त्यांना आहे ना एक रिस्पेक्टच्या भावनेने पाहिलं पाहिजे. का तुम्हाला सांगतो सर्वात महत्त्वाचा विषय अवकारिका. अवकारिका म्हणजे लोकांना प्रश्न पडतो की नेमकं काय आहे. अवकारिका या शब्दाचा अर्थ संस्कृतमध्ये आहे अवकारिका हे नाव आहे. तसंच मराठीमध्ये याला कचरापेटी म्हणू शकतो आणि इंग्लिशमध्ये डस्टबिन असा या अवकारिका शब्दाचा अर्थ आहे. तर हेच आपण यामधनं सांगण्याचा प्रयत्न केला लोकांना की स्वच्छता आपणही आपलंही कर्तव्य आहे, आपल्याला शाळेत शिकवलं जातं, आपणही स्वच्छता ठेवली पाहिजे आणि जे स्वच्छता सेवक आहे त्यांनाही समाजामध्ये आपण इज्जत दिली पाहिजे. एवढंच बोलतो मी. आणि अरविंद सरांचे मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे जे रिअलिस्टिकमध्ये आपल्या नाही का गटर नाल्यामध्ये शूटिंग केलेले विराज विराट मडके सर, त्याचप्रमाणे रोहित पवार लाईन प्रोड्युसर चेतन परदेशी, परत विशाल कांबळे, चेतन परदेशी सर, या सर्वांनी खूप एक म्हणजे नाही का एक टीमवर्क अतिशय सुंदर प्रतिशा बांधून त्यात आपल्या सर्वांची तर नावं नाही घेऊ शकत मी एवढ्या थोड्या वेळात, पण प्रत्येक टीम मेंबरची अवकारिकेने खूप चांगलं काम केलं आणि समाजामध्ये खूप छान मेसेज देण्याचा प्रयत्न केला आहे. मी लोकांना आवर्जून सांगेन, हा पिक्चर मीही पाहिला आहे, तुम्हीही पाहावा. धन्यवाद.
मी माझ्या कॅरेक्टरबद्दल अ, मी जास्त बोलत नाही, तुम्ही फिल्मच बघा. अ, पण ही फिल्म अ, तुम्ही अ, ह्यासाठी बघा की अ, स- अवकारिका म्हणजे डस्टबिन. डस्टबिन अगदी आपल्या मोबाईलमध्ये पण आहे. ते म्हणजे आपण ज्यावेळी अ, आपला मोबाईल हँग होतो त्यावेळी काही जे कचरा असतो आपल्या मोबाईलमधला तसा आपण त्या डस्टबिनमध्ये टाकून देतो. तसाच या पृथ्वीतलावर जो काय कचरा झाला आहे त्यामुळे आपली पृथ्वी हँग होऊ नये ह्याचा विचार प्रत्येक नागरिकांनी करावा. आणि मी हे म्हणेल की ही फिल्म तुम्ही एक अ, सामाजिक फिल्म म्हणून तर नक्कीच बघा, पण अ, मजा येईल तुम्हाला ही फिल्म बघायला. फुल एंटरटेनमेंट आहे. Thank you.
नमस्कार, मी बालकलाकार वैभवी प्रवीण कुटे. अवकारिका हा चित्रपट उद्या रिलीज होणार आहे. सर्वांनी थिएटरमध्ये जाऊनच बघा. आणि हा माझा फर्स्ट पिक्चर होता म्हणून मला खूप छान वाटतं आहे. मी माझ्या साँगचा अनुभव सांगते. साँग शूट करताना मला खूप मज्जा आली आणि खूप काय काय शिकायला पण मिळालं. आणि ते पण एवढ्या मोठ्या सिंगर सुनिधी चौहान मॅमने गायलं आणि ते पण स अरविंद सरांनी हे फादर्स डेला रिलीज केलं, म्हणून मी माझ्या पप्पांना खूप छान गिफ्ट देऊ शकले. आणि सर्वांनी अवकारिका हा चित्रपट थिएटरमध्येच जाऊन बघा आणि तो पण एकटा नाही, फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जाऊन बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी निखिल अशोक मुनोत, संस्थापक सक्षम फाउंडेशन आणि सचिव स्वर्गीय अंबरचंदजी मुनोत शिक्षण संस्था. मला अवकारिका हा चित्रपट खरोखर खूप असं वाखाण, खरोखर परिवर्तन होण्यासारखा हा पिक्चर आहे आणि मी अभिमानाने या ठिकाणी सांगू शकतो.